सर्व लोकांच्या 27 पेक्षा जास्त बँक खात्यांना गोठवण्यात आलेलं आहे. अधिक खात्यांबाबतची माहिती घेतली जाते. या आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या माहितीनुसार जी कारवाई करण्यात आली आहे, त्याच्यामधल्या या खात्यांमध्ये एकूण 50 लाखापेक्षा जास्त अमाऊंट ही फ्रीज करण्यात आलेली आहे. पुढील माहिती घेण्याची प्रक्रिया आता तज्ज्ञ ऑडिटर यांच्यामार्फत चालू आहे. त्याचबरोबर इतरही स्थावर व जंगम मालमत्ता ज्या आहेत त्याची माहिती घेऊन सरकारी ज्या यंत्रणा आहेत, इतर यंत्रणा आहेत, विभाग आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊन पुढची कारवाई चालू आहे. यापूर्वी जी कारवाई झाली होती, ज्याच्यामध्ये घरझडती झालेली आणि त्याची जप्ती झालेली, त्यामध्ये जवळपास 70 लाखापेक्षा जास्त किमतीच्या मौल्यवान दागिन्यांची जप्ती त्या ठिकाणी झाली होती. त्याचबरोबर काही लाखांची कॅश तिथं जी सापडलेली ती सुद्धा जप्त झालेली आणि त्यानंतरची ही कारवाई आहे, ज्याच्यामध्ये हे 55 लाखापेक्षा जास्त किमतीचे अकाउंट्स हे फ्रीज करण्यात आलेले आहेत. जवळपास साधारणपणे यातले सर्व जे अटक आरोपी आहेत यांच्या सगळ्यांच्या बाबतची अद्याप पावेतो उपलब्ध झालेली जी माहिती आहे बँकांकडून, त्याच्यातून ही कारवाई करण्यात आलेली आहे. काही बँकांची माहिती अजूनही येणं आहे, काही खात्यांची सुद्धा माहिती अजून अपेक्षित आहे आणि त्यानंतर उर्वरित खात्यांची, बँकांची स्थावर व जंगम मालमत्ता.